ओ म्हातार भावानो, कुठला तुम्ही?
आम्ही बाय खेडचं.
खेडचं. मग आता कुठे निघालो?
हा.
कुठे निघालो?
गावाला. भाचा माझा घर बांधतोय.
हां हां.
तिथे म्हटलं जावा जरा हातभार लावाया.
मग जरा इथे ये. जरा पाणी बिणी आणून दे सर, इथं बसू दे जरा.
घ्या पाणी आण जा.
बसा बसा बसा. वयस्कर लोकांचा आदर करावा कधी पण. म्हातार बाबा आलेत आमचं.
पाणी आण जा.
हा, जरा जरा चौका चौका. हा, पडला.
अहो पाया पडते.
हा जरा. ए बाय, असं नाही करायचं असतं म्हाताऱ्यांना. हा, पाया पड, आशीर्वाद दे जरा मला. ए, माझा मोबाईल पकड जरा बाबा. व्हिडिओ नाही, असंच भले काढते जरा, आठवण राहील म्हाताऱ्या बाबांची म्हणून जरा व्हिडिओ काढते. जरा आम्हाला आशीर्वाद द्या.
आशीर्वाद.
एवढा चांगला देते आज आशीर्वाद.
घर लवकर होते बाय बांधून, मग दररोज दररोज अशी भाजी मिळेल मला.
हा. हा. माझे माझ्या जरा पोराचं लग्न बिगन होऊन दे.
हो, मी यजमान येऊन.
अय्यो, म- म्हातारी कुठे गेली?
म्हातारी झोपले घरात.
घरात झोपले.
हो.
ए म्हातारे, अगं जरा येतेस काय ग बाहेर?
तिला चालवत नाही ग.
होय, ती पण आली आहे.
राजा
तिला जरा घरात जागा दिलेली आहे आम्ही बसायला म्हातारी बाईला.
राजा राजू.
आम्ही म्हातारी बाईला.
मग काय, बरं आहे ना? बरं आहे ना बाय?
हा, पाय. हो, धरा.
हा.
गाडी आम्ही गाडी अगं पाया पडायचा असतो म्हातार लोकांचा,
पाया पड, पाया पड.
पाय पड
आशीर्वाद.
आदर घ्यायचा जरा.
आजोबा. हा बाबू
हा.
हा, माझ्या नको पडूस.
बाबू य ग.
नाही नाही,
हा, मग
हा,
वाकवत नाही माझ्या.
दे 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 दे.
ये बाय, ये बाय, ये.
काय?
हम्म.
आजोबाला पाया पडून घ्या.
ए ए बाई, ये ग जरा पाया पड ग.
हम्म.
ए मामी,
ह्याच्यात व्हिडिओ.
मामी.
मग काय, बरं आहे ना सर्वांनी?
राजू.
आरामशीर?
हो हो, सगळा
कसा चाललाय?
आजोबा
व्यवस्थित.
सगळं व्यवस्थित चाललाय?
असाच हाक मारा राजाला.
बा, तुमचा कसा काय चाललाय? बरा आहे ना? बा, तुझा बरा आहे ना?
बाई.
असं वाटतं वाघ आलाय तिकडं.
आई इकडे लागलं वाटतं. राजा राजा
वाघ आलाय तो कुत्रा आमचा राजा ओरडतोय.
आणि सगळ्यांनी आपले सुख समृद्धीने राहा, व्यवस्थित सर्वांनी सुखाचा संसार करा आणि
मी पण जरा पाणी पिते.
बस बस, खाली बस.
सगळ्यांनी सुखाचा संसार राहा.
ए बाई, ये जरा बाहेर ये जरा, पाय बी पड.
तू पण बुवा गाडीत गाडी चालवतोस.
मला दिसेल व्हिडिओ मध्ये.
अगं आजोबा आले जरा बघ.
काय पण.
व्हिडिओ करतो.
व्हिडिओ नाही,
बा, ये ये जरा ये, पाय पड.
खाली बस, खाली बस.
जरा आठवण म्हणून म्हाताऱ्यांची.
हा.
मग जरा मी पण जरा फोटो काढते.
व्हिडिओ करू नको
हा.
नाही, व्हिडिओ कुठे आपला?
हा, बा माझी चांगला बायचा माझा व्यवस्थित चांगला होते
हम्म.
जरा म्हाताऱ्यांच्या जरा बाजूला मी पण बसते जरा.
व्यवस्थित सुखाचे समाज. हा बाय, ये बाय, इथं बस, ये
अजून कोण येतोय पाय पडायला?
ए बाय ग, बस ग तिथं, बस ग बाय जरा.
बाय, इथं बस. असू दे. काय काय मग, बरं आहे ना?
हं.
मम्मी चालतं बघ.
हा, पोरा बाला कशी आहेत?
एकदम मस्त.
बारा.
मस्त आहेत. हा.
ए, त्या म्हातारीला बोलव जरा, म्हातारीला बोलव आपल्या.
घर आता घर कितपत झालाय?
झालाय खाली बांधून.
इथे
बोलू तिला.
हा.
जोता बांधलंय.
ती पाली.
खाली बांधून म्हणजे जोता बांधून झालाय ना?
ओ ओ बाय
जोता, हा जोता
मग
जरा.
बांधून झालाय.
खाली बांधून झालाय म्हणलं तर.
ए
माझी म्हातारी आली, तिला चालवत नाही.
हा.
जरा ती घरात झोपली ना.
हा, धुणूक झाला तिचा.
हा, ही बघ माझी मावलं नाही.
दुणूक झालाय.
जरा पाया पड ग बाय, पाया पड जरा, आशीर्वाद घे ग.
कशी बाय, पाया पड.
किती लांब केवढा लांब आहे.
हा. हा.
एवढा लांब आहे विचारते.
हातभर आहे.
आमचं एवढं हा बघा आमचं एवढं.
पडली ती बाया, पण तिने काय विचारलं नाही केवढा लांब आहे ते.
आता तुम्ही व्हिडिओ करता पूर्ण, असे काय म्हातारी चेष्टा करू नये.
म्हाताऱ्या माणसं ती चेष्टा करायची नसते कधी पण.
हा, म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करू नये. बाय, तुझे काय दाढ दुखते काय?
हा,
ये पाय पडे, पाय पडे, पाय दाढ बरी होईल.
पाया पड जरा, दाढ बरी होईल लगेच. हा, तू नको येऊ, ही पण आमची पोरगी पाया पडायला येते.
हा
हा
ये बाय, बरं या पोराला माझ्या सुखाय सांभाळ, अगदी दाढ पण दुखायची राहू दे.
हा हा, दाढ दुखायची थांबा.
दात पडू दे.
हे पोरी पाया पड का जरा.
विचार आहे माझा मुंबईला यायचा. हा नकोसं खायला मला देऊ
हा,
अ, काय मिशी दिसते.
दे, सुखाय सांभाळ.
म्हातारे म्हणून जरा तुमचं असं काही हा?
नाही ते खाली ना ते सरते
काय
दाढी.
गाडी चढते. मग आता कशाने जाणार तुम्ही जाताना?
हा
ही विचारते काय
जाणार कशाने तुम्ही?
कशा?
सांगते
उंदराच्या गाडी, उंदराच्या गाडी, उंदराच्या गाडी.
हा, उंदराच्या गाडीने जाणार आहे? केवढी मोठी आहे ती गाडी?
हा गाडी आहे दोन फूट.
केवढी मोठी आहे? दोन फूट.
हा हा पाच फूट.
मग तुम्ही किती फूट आहो?
पाच फूट.
मग दोन फुटाच्या गाडीत तुम्ही बसणार कसं?
उंदराच्या पाठीवर.
हा, उंदराच्या पाठीवर. शाबास शाबास शाबास.
हा
सावकाश सावकाश जा जरा.
आणि हा काय खाली
हा.
दाढी दाढी दाढी.
लोंबतोय?
असा कसा तो निघतोय तो?
हा एकसारखा हलतो तो. नो दाढी दाढी.
दाढी काय?
गाडी हलते एकसारखी.
हा.
हं? बरं राहते तुम्ही बरं.
काय बाय, दात पडलं नाही केस हलायला लागले.
हं?
केस पडलं नाही दात हलाय, केस दात हलायला लागले, केस पडलं,
हलायला लागले. मग आता मुंबईला कोणाकडे जाणार आहात तुम्ही?
नक्की काय काय हलतंय ते सांगा.
दात पडलं, केस पडलं आणि दात हलायला, दात पडलं नाही केस हलायला लागले.
अच्छा अच्छा.
हो असू दे ते काय.
तुम्ही मुंबईला कोणाकडे जाणार आहात?
हा मुंबईला माझ्या भाचीकडे जाणार आहे.
मुंबईला कोणाकडे जाणार? भाचीकडे जाणार आहे.
हो हाय, बरे आहे, चांगले आहे, मस्त खाऊन पिऊन आनंद आहे.
आहे काय जरा बरी बरी आहे का भाजी बिजी? देते का अशी खाया बियायला देते का गेल्यावर कधी?
हो देते आता मासे घेतला ना चार दिवस खाण्यासाठी. म्हातारा खाल्ला की त्याला पुकला
आणि
हा तुमचा वर घ्या.
खाली येतोय सगळा ना, म्हातारा झाला तर आता काय.
<laughs>
हो
भारगीची भाजी बिजी घेतलं नाही भाजीला जरा?
हो भरगीची भाजी बाय घेतला ना माझ्या, चार दिवस पुराय हवी.
हा हा, जोपर्यंत म्हातार बुवा राहतील तोपर्यंत भारगीची भाजी पुरत.
हो तर काय करायचं आता, मुंबईला जायचा विचार आहे सकाळी लवकर उठून.
हा हा
बघूया नेतात काय. हा पोरगा माझा आपला आहे, जिकडे तिकडे नाचवतो.
हा.
मुंबईला गेलं की इकडं ने तिकडं ने, चाललं आपलं असू दे.
हा पोरगा जीवदानीला घेऊन जाणार आहे ना?
जीव द्यायला जीव काय नाही, म्हाताऱ्या शब्द हे होत नाही. जीव द्यायला नव्ह, जीवदानी ना. हा जीव
जीवदानीला
जीवदानीला.
हा जीवदानी नेल्यानंतर नेल्यानंतर जा, पोराबालांचा आशीर्वाद आहे, देवीचा आपला आशीर्वाद घेऊ ते जाऊन व्यवस्थित.
होय, जीवदानी जाणार आहे. हा हा. तर नवस नवस फेडायचं राहिलंय ना तुमचा?
हो नवस फेडायचा राहिला गेला सर माझा.
मी असं ऐकलं होतं जरा नवस फेडायचं राहिलंय तुमचा.
हो हो लहान मग येईल बुवा, काय करायचा.
हो हो.
हा
कोणत्या गावच्या?
गाव कोणतं तुमचा?
माझा गाव खेड, लवेलातलं, लवे लवे.
खेड खेड लवेलातले लवेलातले.
काय बाय करायचं आता.
म्हातारी चालते का जरा?
म्हातारी चालते पण दोन पाय नंगडी आहे जरा.
ते हालत नाही एक पाय.
काय?
काय हलत नाही, काय करणार आता?
नाही.
ए म्हातारे, ओ आजी झोपले हो काय ग?
राजा
आजी झोपली वाटतं.
काय बोलत?
झोपली झोपली आजी झोपली.
राजा आजू आजा आजू आजा आजू आजा.
अरे बापरे.
काय करायचं?
आई बोल.
काय चहा पाणी हवे?
चहा नाही, दूध देते म्हातारी मला.
कसलं गायचं की म्हैशीचा?
नाही गायचा कपा कपत ना कपत ना
गायचा देतोय, टोपात देते, टोपात नाही देत
कपातनं देते.
नाही टपत ना.
नाही.
टपातनं नाही, टोपातनं.
नाही.
गाडी सारखी खाली पड.
आमची म्हातारी होती ना, काय करायची माहिती आहे?
हा
सकाळी ना झोपली ना ना की एवढा मटका घ्यायची, त्याला दूध तापवायची आणि मग हा मटकी गेली
नाही बा, आता मट मटका नाही,
हे दादू
फटकी,
मटका नाही आता तापीत,
तिकडे वाहत जाऊ नकोस.
मट
टोपात तापवतात टोपात.
टोपात.
मटक्यावर आली फटकी.
हा टोपात तापवतात आणि टोपात वतून आलं की म्हणतात म्हातारा पी.
मग हा हा
मग म्हातारा पिणार कसं? मग वाटीत ना देते. काय करायचं?
हा मटका गेलं आता.
हो दोन टाइम देते.
देत ना
देते का?
हो
हो.
पिताव की नाही दूध?
तर दूध पितो गाईचा.
साखर
नाही म्हैशीचा
साखर बिकर टाकून देते की नाही?
साखर नाही, गोमत आहे.
गोमाता टाकून देते, गोमाता.
हा
एक मिनिट
हा. मग काय बरं आहे
हात बंद, हात बंद.
आई राजाला बोला.
ना?
हो भाई.
हा बरं आहे. असे आपला सावकीच आपला व्यवस्थित संसार करा आणि आपलं सुख समृद्धीने राहा.
दुसरा काढूया.
हा हा चला जाऊ मग.
जाता तुम्ही जरा सोडून येतो मला. ठीक आहे, काठी घ्या.
हा चला.
काठी घ्या.
आम्ही आम्ही वयस्कर लोकांचा कधी पण आदर करतो.
पादर करतो.
नाही ना, आदर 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 हा आदर करतो.
हा आदर आदर मी आता पादर.
चला आपण जाऊया, चला.
चला.
आपण पण आपण पण वयस्कर होणार आहे आता.
आजोबा जास्ती ऐकतात.
हा
चौकात चला,
आता आपली पुढे चौकात चौकात एवढं हाल पडत.
एवढे हलू नका.
तुम्ही काठी सोडा, काठी सोडा,
काठी सोड.
हा सोडली सोडली जरा मी सोडून येते तिथपर्यंत.
का काठी सोडा.
आता काठी सोडा की अर्ध सोडा.
हा इथं धर बाहेर.
हा ते तिथपर्यंत
हात हात सोड, हात सोड, हात सोड.
हात सोड, हात सोड, हात
हात सोडू.
बाय तू खाली धर. नो काठी काठी
पुढे
हा
काठी काय खाली.
काठी खाली धर,
काठी खाली धर. हिला काय ऐकायला येत नाही, असं नाही हसायचं असतो.
ते म्हणतात खाली धर.
अगं काठी खाली धर.
काठी खाली धर.
हा, काठी खाली धर.
हा सावकाश सावकाश जरा सावकाश.